नमस्कार मंडळी, स्वागत आहे DipTej Diaries आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जोगेश्वरीमधील काही गणपती मंडळांना भेट देणार आहोत आणि त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत प्रथम पण आहे. भर पावसात तो बोलला मी पण येतो तुमच्यासोबत. तर चला आपण चालू करूया व्हिडिओ आणि घेऊया जोगेश्वरीमधील गणपती बाप्पांचं दर्शन. मित्रांनो, आता आपण जोगेश्वरीचा विघ्नहर्ता या ठिकाणी आलो आहे आणि हा त्याचा गेट आहे. श्री साईलीला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, हिंदवी स्वराज्य वाडा असं डेकोरेशन त्यांनी या ठिकाणी केलं आहे. तर चला आतमध्ये बघूया बाप्पाची मूर्ती नेमकी कशी आहे ते. हा आहे जोगेश्वरीचा विघ्नहर्ता श्री साईलीला गणेशोत्सव मंडळ. हे मंडळ जोगेश्वरी येथील नटवर नगर येथे स्थित आहे. अतिशय सुंदर अशी ही बाप्पाची मूर्ती. मित्रांनो, आपल्यासोबत जोगेश्वरीचा विघ्नहर्ता या मंडळाचा कार्यकर्ता आहे. नाव काय मित्रा तुझं?
माझं नाव अतुल सनगरे, मी या मंडळाचा कार्यकर्ता
ओके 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 ओके. किती वर्ष झाली या मंडळाला?
आहे. मंडळाचं यंदाचं 37वं वर्ष आहे. 1989 रोजी आपली स्थापना झाली मंडळाची.
ओके. आणि यावर्षी तर डेकोरेशन अतिशय सुंदर आहे, तर ही संकल्पना नक्की कशी होती?
संकल्पना अशी आहे की नुकतंच आपले जे छत्रपती शिवरायांचे जे गड किल्ले आहेत त्यांना आताच युनेस्कोतर्फे आपण इथे मी बोर्ड पण लावला आम्ही की शिवरायांचे जे 12 किल्ले आहेत त्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा प्राप्त झाला आहे.
हां.
ते 12 किल्ले लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा यावर्षी संकल्प आहे. त्याचीच आम्ही हे थीम ठेवली, हिंदवी स्वराज्य वाडा. हिंदवी स्वराज्य वाडा असा हा महाद्वार आम्ही हा मंडळाचा बनवला आहे.
अच्छा अच्छा,
आणि तुम्ही आतमध्ये बघाल तर महाराजांचे जे किल्ले आहेत, म्हणजे आपल्याला रायगड, प्रतापगड हे किल्ले आपल्या सगळ्यांना माहितीच आहे.
बरोबर
त्याच्यावर आम्ही साल्हेर, विजयदुर्ग या किल्ल्यांची सुद्धा प्रतिमा म्हणजे विंडो बनवून त्यामध्ये आम्ही प्रतिमा दिली आहे.
बरोबर बरोबर. नाही, डेकोरेशन अतिशय सुंदर आहे. तर thank you मित्रा माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
जोगेश्वरीच्या विघ्नहर्त्याचं दर्शन घेऊन आता आम्ही जोगेश्वरीचा सम्राट या ठिकाणी आलो आणि जोगेश्वरीचा सम्राट हा जोगेश्वरी स्टेशन रोड 5 नंबर येथे स्थित आहे. ही आहे जोगेश्वरीचा सम्राट या गणपती बाप्पांची अतिशय सुंदर आणि सुबक अशी मूर्ती.
आता आपण प्रेमनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ इकडे आलेलो आहोत आणि हा बाप्पा जोगेश्वरीचा राजा म्हणून ओळखला जातो. जोगेश्वरीच्या राजाचं दर्शन घेऊन आता आम्ही श्यामनगरचा राजा या ठिकाणी आलो. श्यामनगरचा राजा हे मंडळ जोगेश्वरी पूर्व श्यामनगर या ठिकाणी आहे. श्यामनगरचा राजा या मंडळाने उभा केलेला हा अतिशय सुंदर असा देखावा. हा आहे श्यामनगरचा राजा. अतिशय सुंदर आणि अतिशय देखणी अशी ही गणपती बाप्पांची मूर्ती. ही मूर्ती संपूर्णपणे कागदापासून बनलेली आहे आणि यंदा हा गणपती बाप्पा 11 दिवसांचा नसून 16 दिवसांचा आहे. आता आपण लिंक रोडचा राजा म्हणजेच अष्टविनायक मित्र मंडळ येथील गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. हे मंडळ जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड या ठिकाणी आहे. प्रतापनगरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि हा आहे प्रतापनगरचा राजा. हे मंडळ जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड प्रतापनगर या ठिकाणी आहे.
प्रतापनगरच्या राजाचं दर्शन घेऊन आता आपण मेघवाडीचा राजा म्हणजेच मेघवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी आलेलो आहोत. हे मंडळ देखील जोगेश्वरी पूर्व मेघवाडी या ठिकाणी आहे. आता आपण फ्रान्सिसवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ इकडे आलेलो आहोत आणि फ्रान्सिसवाडीचा महाराजाचं दर्शन आपण घेणार आहोत. 50वं वर्ष आहे यंदा आणि अतिशय सुंदर असा प्रवेशद्वार त्यांनी उभारला आहे. तर आतमध्ये जाऊन बघूया गणपती बाप्पाची मूर्ती नेमकी कशी आहे ते. आपल्यासोबत फ्रान्सिसवाडीचा महाराजा मंडळाचे कार्यकर्ते आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. नाव काय साहेब तुमचं?
माझं नाव मंगेश बोभाटे, मी उत्सव मंडळाचा खजिनदार आहे.
Okay okay. ह्या यंदाची तुमचं कितवं वर्ष आहे?
आमचं यंदाचं 50वं वर्ष आहे, सुवर्ण महोत्सवी वर्ष.
Okay okay. आणि यावर्षीची जी तुम्ही डेकोरेशन केलं आहे, अतिशय सुंदर डेकोरेशन आहे, तर काय संकल्पना होती नक्की तुमची?
संकल्पना म्हणजे या संकल्पनेचा मुळात प्रेरणा आहे की आपल्या महाराजांचे जे 12 गड किल्ले आहेत त्यांना जे जागतिक वारसा म्हणून मान्यता मिळाली, त्याच्यातून आम्ही प्रेरणा घेतली आणि 50व्या वर्षाचं औचित्य साधलं आणि म्हटलं आपण महाराजांच्या राज्याभिषेकाचा देखावा साकारूया. कारण आत्ताची आपली जी मुलं आहेत त्यांना महाराजांचा इतिहास, महाराजांबद्दलचा ओढ निर्माण करण्याची गरज आहे आणि आम्ही तो सुवर्ण महोत्सवाची संधी साधली आणि महाराजांचा राज्याभिषेकाचा देखावा उभा करण्याचा प्रयत्न केला.
नाही, नक्कीच अतिशय सुंदर असा तुमचा देखावा आहे. आणि अजून काय या गणपती बाप्पाबद्दल माहिती देऊ शकता?
जसं यावर्षी प्लास्टर ऑफ पॅरिसबद्दल बरंचसं न्यायिक लढाई वगैरे चालू होती.
हो हो.
मग आम्ही विचार केला की आपलं 50वं वर्ष आहे तर आपण या 50व्या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणून पर्यावरणपूरक मूर्ती आणूया. आणि म्हणून लालबागचे प्रसिद्ध मूर्तिकार राजन झाड यांच्याकडून आम्ही कागदाने बनवलेली मूर्ती यावर्षी आणलेली आहे.
मित्रांनो, पाठी बघताय तुम्ही, अतिशय सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आणि ती कागदाने बनवलेली आहे. पर्यावरणपूरक असा गणपती बाप्पा आहे. तर मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती फ्रान्सिसवाडीच्या महाराजाचा
विजय असो. आता आपण बांद्रेकरवाडी गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी आलो आहोत.
मित्रांनो, आपल्यासोबत बांद्रेकरवाडी मित्र मंडळाचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नाव काय मित्रा तुझं?
माझं नाव सौरभ धनंजय गाडगे.
ओके ओके कितवं वर्ष आहे गणपती बाप्पाचं?
हे आपलं बांद्रेकरवाडी गणेशोत्सव मित्रमंडळ आहे आणि या मंडळाचे 64वं वर्ष आहे.
अच्छा, आणि यावर्षीची संकल्पना काय होती?
खरं तर हा जो गणेशोत्सव आहे ना, हा कला गणेशोत्सव म्हणून साजरा केला जातो. ती आमची थीम आहे दरवर्षीची की कलेला आम्ही प्राधान्य देऊन तसे प्लॅटफॉर्म रेडी करतो. पण यावर्षी आमचं मन ते करायला थोडं मानत नव्हतं. त्याचं कारण हे आहे की सगळीकडे सिंदूरबद्दलचं भरपूर बोलणं चालू होतं आणि बोलणं चालू असण्यापेक्षा पण प्रत्येकाला त्याचा एक गर्व आहे की जे आपण इतके वर्ष घडत नव्हतं ते आज आपल्यासमोर घडलं आणि आपल्याला जो न्याय मिळाला त्या संदर्भात सिंदूर हीच थीम आम्ही कॅरी केली आणि आपलं जे नेव्ही, आर्मी आणि एअरफोर्स या तिन्ही दलांना आपण ते डेडिकेट केलं आहे, जे तुम्हाला आपल्या मंडपात सुद्धा बघायला मिळेल.
ओके ओके अतिशय चांगली संकल्पना आहे. Thank you मित्रा माहिती दिल्याबद्दल.
बाप्पा बांद्रेकरवाडीचा अतिशय देखणी आणि अतिशय सुबक अशी ही गणपती बाप्पांची मूर्ती.
तर फायनली आमचं गणपती दर्शन झालं आहे. जोगेश्वरीमधील बऱ्याच मंडळांना आम्ही भेट दिला आणि यावर्षीची कन्सेप्ट म्हणजे चांगलं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले ज्यांना युनेस्कोने जागतिक दर्जा म्हणून घोषित केलं आहे, बऱ्याच मंडळांनी ती थीम ठेवली होती. तर खरंच बघून खूप छान वाटलं आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.